वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री येथे महाराष्ट्र शासन उपविभागीय अधिकारी पाटबंधारे उपविभाग साक्री यांच्या कार्यालयात घुसले पाणी. साक्री येथे पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे साक्री येथील पाटबंधारे ऑफिसच्या परिसरामध्ये पाणी साचल्याने तळ्याचे स्वरूप व घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. तसेच पाऊस पडल्यावर ऑफिसच्या आवारात पावसाचे पाणी साचते, त्यामुळे दुर्गंधी तयार होत असते. तसेच ऑफिसला येणाऱ्या कर्मचाऱ्यांना व शेतकऱ्यांना गैरसोय होत आहे. या दुर्गंधीमुळे ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना आजारपण येत आहे. तसेच इतर वेळेस ऑफिसच्या आवारात घाणीमुळे डुकरांचा देखील हौदा झाला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.